So hello guys, welcome back to my channel with another new vlog. तर आज आम्ही व्लॉग बनवतोय. का बनवतोय ते तर माहीत नाही, कारण आम्ही रोजच व्लॉग बनवतो. आणि माझ्या एक्झाम झालेल्या आहेत. तुम्ही गेला व्लॉग बघितला असेल, कसला होता? आळूवड्या नाही, कोथिंबीरची वडी बनवली ताईनी. आणि तुम्हाला दिसत असेल हा बॅकग्राऊंड अँड ऑल सगळं काही. ॲक्च्युली आम्ही काय करतोय माहिती आहे? रील्स बनवतोय. बॅकग्राऊंड आम्ही आत्ताच लावून घेतलाय बघा, चिकटपट्टी वगैरे लावली आहे मस्त. आणि डब्बे लावलेत आणि डब्यांवर आता अजून लेंथ वाढवायची आहे, तर इथे लेंथ येईल. तर तेच आम्ही करतोय जुगाड काय ना काहीतरी. सो रील्स बनाने का काम चालू आहे. तुम्हाला रील्स तर दिसतील शॉर्ट व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की बघा आणि लाईक शेअर करा. ओके, तो चला. सो आता आम्ही रेडी होणार आहे. तर आम्ही विचार करतो की काय कपडे घालायचे. आणि तुम्हाला दिसतंय ही ड्रॉइंग मी बनवली आहे. हे सगळं मी उद्योग केलाय. कधी जेव्हा आहे ना माझे बोर्ड्स चालू होते तेव्हा मला खूप कंटाळा यायचा अभ्यास करून, म्हणून मी हा ड्रॉइंग बनवलाय इथे. आणि अजून एक आहे जी बुद्धांची ड्रॉइंग आहे, हे बघा इकडे, तिथे मी 10thमध्ये बनवलेली. आणि इथे आमचे कपडे सगळे असेच आहेत. So let's see what happens. आता आम्ही मस्त रेडी होऊ, मस्त छान छान असे रील्स बनवू आणि तुम्ही खूप सारं प्रेम द्या. <laughs> So let's see, stay tuned, vlog skip करू नका. तर आता पूर्वाने तर कपडे घातले इकडे, हिने हे घातलंय, मी घालणार आहे येल्लो कलरचा ड्रेस माझा. येस, येल्लो कलरचा ड्रेस घालणार आहे. आता मी तयार होतो, मला दाखवते आम्ही तयारी करतो ते. सो मी आत्ताच रेडी झालेली तर नाही आहे, पण मी कपडे तर घातलेत. And this is my outfit. Actually खाली काही घातलं नाही कारण तो व्हिडिओमध्ये दिसणार नाही आहे काही, समजलो थोडा. हे बघा. आणि इथे आता पूर्वाचा मेकअप करते. पहिलं तर क्रीम लावून घेऊया आपण. ही कोणती तरी कलर चेंजिंग क्रीम आहे. ॲक्च्युली ह्याचं काय इंटेन्शन आहे, फाउंडेशन टाईपच आहे मोस्ट ऑफ ह्या. सो आम्ही हेच यूज करतो. सो गाईज, इथे रेडी करून ठेवलं आहे सगळं आणि आम्ही इतकं काय यूज नाही करत प्रोडक्ट्स. सो एवढेच प्रोडक्ट्स आहेत. हा मी तुम्हाला जसं की सांगितलं, मॅरी जोकचा आम्ही यूज करतो, फाउंडेशन टाईपच आहे. आणि ते हुदा ब्युटी, हुदाचा नाही हा, हा हुदाचा नाही आहे पॅलेट, हा दुसरा पॅलेट आहे. आणि ह्या क्रीम आहेत, ह्या लिपस्टिक आहेत. ह्या लिपस्टिक आम्ही झुडिओमधून घेतलेल्या ह्या दोन छान आहेत तशा ह्या या. आणि ही eyebrow pencil, lip liner and this is kajal. Actually liner आहे आमच्याकडे, पण प्रियाताई नाही आहे आमच्याकडे सध्या आता <laughs> घरी, ताई बाहेर गेले कामासाठी. आणि टिकली आणि एवढंच सामान आहे. आणि आम्ही जास्त यूज नाही करत कारण आम्हाला नाही आवडत.
हे थोडंसं ते तिकडे असं घे ना. लोक बोलतील तांबड्या दिसतात, कसं वाटतं? पण बस काय नाही दिसत मी. सुकू दे जरा. भाई, मी पण साईड बाय साईड माझा मेकअप करून घेतला असता फटाफट. म्हणजे स्वतः स्वतःचा मेकअप करून घेऊ. बोल बोल बोल. Get ready with me, get ready with me, get ready with us. घे ना मग क्रीम तुझ्या हातावर पकड. घे ना, हे घे ना. हे लावलं ना असं फील येतो की ना, हे लावलं का चेहरा काळा दिसतो. ते नंतर सेट होतो ना, सेट होतो तेच. आपण काय प्रोफेशनल हे नाही, ब्युटी पार्लरवाले काय कोर्सेस नाही, जे येतं तेवढं करतो. हो ना, हे आम्ही काय करत नाही रोज एवढा मेकअप.
पावडर लावायची पद्धत माझी लय आवडते मला. सगळं स्वतःला असं करून टाकायचं.
भाई टॅनिंग झालंय गाईज. तुमच्याकडे टॅनिंगचं काही असेल ना उद्योग तर मला कमेंट करून सांगा भाई. टॅनिंग के उद्योग होगे तो बताना. ओके भाई, थोडंसंच घेते, मला नाही आवडत क्रीम.
आमचे ब्लॉग्स लगेच रिव्ह्यू देतात आम्हाला, चांगला ब्लॉग झाला, हे झाला, ते झाला.
<laughs> हा, आम्हाला आमचा प्रथमेश दादा पण मेसेज करतो, नाईस ब्लॉग, यम्मी, मिस केलं.
हां,
<laughs>
त्याच्यामुळे आम्हाला रिव्ह्यू समजतात आमचे ब्लॉग्स कसे काय चुकलं.
हा, तो सांगतो तुम्ही हे चुकलं आहे तिथे. तर ठीक है, होता है, सबकी सबसे गलती होती है. बढ़िया. <laughs>
या सगळ्यात मोठा टास्क मी केसांचं काय करते.
मी थोडंसं स्ट्रेट करून घेते. ए, ही क्रीम लावली ना असं मोगऱ्याचा वास येतो का?
हा, मी आता तेच बोलली बोलतो तुला, मी क्रीम लावलं तरी वेगळं वाटतं.
घाबरतील लोक. असा थंबनेल टाकला पाहिजे असा.
आणि मला नाही येतं लावता यार. ए, मला नाही येतं यार लावता कॅमेरा पकडून. आली मी एक मिनिटात आरशात जाऊन.
बघ, परफेक्ट वाटतोय चेहरा माझा.
चला लावून काजळ झाला. आता मला जरा आयब्रो पेन्सिल लावायची. जरा ते लावून दे मला आयब्रो पेन्सिल.
आयब्रो जेव्हा वाढतं का ते समजत नाही. आयब्रो पेन्सिल लावते असं.
लिपस्टिक सांग ना.
बघ पावडर बघ.
लिपस्टिक लावून आले तिकडे.
बघ कशी दिसते. स्वतःला बरोबर डार्क लावलं मला कसं बघ, कसं एक डार्क एक लावते बघ. मला पण कर जरा. बघ मला कर जरा ही वाली साईड डार्क. हा इकडे बघ माझे. आपण लावले ना आपला आयलॅशेस विसरलेलो आहे. आ काय ते मस्कारा ना. हा
बरोबर लावले मी टिकली ना. हा.
मग कसं वाटतं हो पडदे?
काय
बॅकग्राऊंड घाण येत होतं ना, फक्त व्हिडिओ बनवतोय. आणि आमचा ट्रायपॉड बघा, आमचा ट्रायपॉड बघा.
काय काय
सो आमचे पप्पा आले आहेत आणि माझे पप्पा गोव्यावरून आलेत. बघायचे तुम्हाला? इकडे या. अरे बटन लाव इकडे. गोव्यावरून आलेत, फुल शायनिंग विनिंग मारतात हा. इकडे या. हे बघा, फुल शायनिंग मारतात गोव्यावरून येऊन. हाय तर बोला.
हाय.
सो आत्ताच पप्पा आलेत आणि <laughs> बोलतात हे सगळं काय आहे? पप्पा पण शॉक झाले ते सगळं बघून, बट it's okay. मला घाण वाटते लिपस्टिक. तुझ्या माझं जरा हेअरस्टाईल पण का करू?
बोंबलाचं करू की?
सो आत्ताच मम्मी आली आहे, विचारते बोंबील बनवू की बोंबील बनवू का बोंबील का काय <laughs> हिला.
दाखवा थांब. हे बघ.
अभी भाभी हमारे घर पे आई है. कैसे हो भाभी?
हम तो ठीक है.
<laughs>
का करत बा?
का करत बा?
बोंबील बा.
बोंबील.
सांग ना पटकन.
मम्मा, तुला कसं वाटतंय आम्ही एवढी मेहनत घेतोय?
थांब जरा.
आधी
ए.
बोंबील नको, मला नाही आवडत.
बोंबलाचं कालवण करू का सुकटीचं?
कापसाला विचार, कापसाला.
कापसाला बापूसला विचार, बापूसला.
बोंबलाचंच करते.
मग मला नाही आवडत बोंबील यार.
मग वतल बनू?
हा, वतल बनव, पण चिकट भात टाक.
चिकट भात नसतो तो, इंद्रायणी भात.
इंद्रायणीवर करते.
सांग ना, आम्ही एवढी मेहनत घेतली, तुला कसं वाटतंय?
काय कुठं दिसलीच नाही तुमची मेहनत.
अरे ट्रायपॉड नाही आपल्याकडे, ट्रायपॉड तुटला आपला, तर आम्ही डबे लावले तर.
हा.
अरे नुसती हाच बोलते. ठीक आहे, पण
हा. हा.
जा, चल जेवण बनव आम्हाला.
हे आधी उचला इथून पसारा सगळा सांगते फनी फनी बिनी.
<laughs> तर इथे मस्त मम्मी भाकऱ्या थापतीये आणि तिकडे काय बनवतंय बघूया आपण. काय मम्मी हे?
बोंबलू.
बोंबलाचं सुक्क आहे, ह्याच्यात डाळ आहे वाटतं आणि इथे भात टाकलाय आणि इथे मस्त अशा भाकऱ्या बनतायत. सो असं आहे आमचं आजचं जेवण. पाणी नाही आहे आमच्याकडे, पाणी गेलंय आमच्या घरचं. अरे घरचं नाही, ॲक्च्युली सगळीकडे अख्ख्या कामोठ्यातच पाणी नाही आहे ना मम्मा?
नवी मुंबईमध्ये.
नवी मुंबईमध्ये कुठेच पाणी नाही आहे. बॅड लक.
जे कोणी खोटारडे हा ब्लॉग बघत असतील की आमच्याकडे हाय,
<laughs> लिव्ह it.
तर ते खोटारडेच आहे.
म्हणून मम्मीनी सगळं पाणी भरून वगैरे ठेवलंय. हे बघा मागे इथे एव्हरीथिंग पाणी वगैरे भरून ठेवलंय.
हे
आणि आम्ही करतोय मस्त रील शूट. आणि आमचे दोन दरवाजे, बाथरूम आणि टॉयलेटचे, कार्टूनचे. ए बनू इकडे ये. गम तुझे गजऱ्याचा येतो सुगंध लय भारी. सो रील शूट करतोय. ॲक्च्युली आमचा आहे ना कॅमेरा छान आहे, पण मिरर खराब झालाय. मिररवर जरा कपडा मारना पडेगा, मिरर पे कपडा. ए ये ना इकडे मम्मी.
किती कष्ट करावं लागतात गाईज रियाला पप्पाला जेवण वाढायला. आणि हे बघा, हे डब्यावर डब्बे, डब्यावर डब्बे रील्स काढायला आमची.
एवढंच द्यायचं होतं ना मम्मी. सो गाईज आता मी घेतलाय जेवायला आणि पूर्वा इथे भांडी घासते. आमच्याकडे पाणी गेलंय, सो तिला पाणी द्यावं लागणार आहे मला. जेवायला मी घेतलंय डाळ भात आणि मासळीचं थोडंसं, नाही आवडत तरी पण घेतलंय, ठीक आहे. सो गाईज <laughs> तर आता मी जेवण वगैरे झालंय माझं, मी बसली आहे आणि प्रियाताई घरी आली आहे आणि ती जेवतीये. सो आमची रील्स बनवून झाले, एवढा कंटाळा आला माहिती रील्स बनवता बनवता इथं का कंटाळा. सो गाईज
माझे चोना, माझे चोना, माझे चोना, माझे चोना, माझे चोना, माझे चोना.
फुल बाई हिचं माहितीये कानात हे बघा हेडफोन घालते प्रियाताईचे आणि रील्स ऐकत बसते. आणि हे बघा इथं झोपली आहे. ए उठ चल, नाटक करू नको, आता तर चांगली बोलत होती. ए उठ ना बनी.
नाही रिया, जरा झोप.
प्रिया, याच्यावर आलाय तुझा पिढ्या पिढ्या.
काय ओव्हर ऍक्टिंग करते यार.
मी नाही देणार तुला फोन, पहिलंच सांगते.
हे बघा प्रियाताईनी नवीन फोन घेतला हिला, त्याच्यात नुसती रील बघून बघून अख्ख्या फोनची वाट लावतेय. लुडो खेळते मधीच.
एसी करू का बंद?
मम्मी, किती तुझा आवाज आहे यार.
मम्मी इरिटेट होता आम्हाला तुझा आवाज.
What is what happen?
Shut up.
Naveen file घ्यायची
हिचं तर वेगळंच फाईल घ्यायची आहे, इथं what is happen आणि इथं इरिटेट होतंय, तिथं पप्पाचं तर वेगळंच चालू आहे काहीतरी. आमचा फॅमिली टाइम. आता आम्ही थोडं रेस्ट करून, माझ्या डोळ्यात काहीतरी गेलंय. आता आम्ही रेस्ट करून थोडंसं टाइमपासच करत होतो, झोपलो तर नाहीये कोण. आता मला मारायचा आहे झाडू, कारण आता 7 वाजतील, लाईट लावायची आहे. सो मी झाडू मारते आणि मग आपण भेटूया.
हे लोकं खात वडापाव आहे यांच्या हातात बघा, यांनी सगळं संपवलंय. हे बघा ही
म्हणून मी चंदन मिरची खाऊन टाकली.
कसं आहे ग? ए कसं आहे मम्मीला सांग.
खाल्लंच नाही. आता तुम्ही खाल्लंच नाही तर अजून काय सांगाल? मी खाऊ.
तू सांग, तू सांग कसा लागतोय बघा.
थांब थांबा.
लज्जीज.
बापरे.
मम्मी सकाळी लूज मोशन होती ना.
रिया तू सांग.
सकाळी लूज मोशन. मला हे बघा भजी बघा बाई, भजी भजी बघा.
काय करते कडे
अजिबात तिखट नाही प्रिया. हे घे.
थोडीशी घे.
मम्मी पाणी नाही आपल्याकडे, लूज मोशन होतील बघ आली फुकट. पाण्याचे वांदे आहेत एक तर आधीच. लूज मोशन झालं ना तर बाई गेलो.
तर गाईज मी वडापाव खाऊन आली बाहेरूनच आणि ह्यांना पार्सल घेऊन आली आहे. मी खाऊन आली, गरम गरम होता.
दोन.
किती खाल्ले?
नाही, एकच खाल्ला मम्मी, एकच खाल्लाय मम्मी, एकच खाल्लाय.
एक नसल खाल्लं तू का? तुझा स्टॅमिना मला माहित आहे.
शानपणा कमी कर.
मम्मी बोलते तुझा स्टॅमिना मला माहिती.
मी एकच वडापाव खाल्लाय आणि ह्यांना घेऊन आली
नाहीच नाही आई, खोटं बोलते. ही दोन खाणार.
एक आणि एकच खाल्लाय.
सो गाईज गाईज गाईज, ए जेवायला काय बनवणार आहेस? जेवायला काय बनवणार आहेस?
हा.
जेवायला काय बनवणार आहेस? हे घे. जेवायला काय बनवणार
9 वाजले, मम्मीचा टाइमपास चाललाय, चालू आहे.
यार? आम्हाला जायचं यार बॅडमिंटन खेळ. ही टाइमपास बघायचा. जास्त संस्कार राहू दे, मग मोबाईल कमी बघ जरा.
हे डोळे सुजलेत ना माझे, डोळे सुजलेत.
24 तास त्या मोबाईल मध्ये लागलेली असते. जेवायला काय बनवणार आहेस
ह्याला दाखव ना, ह्याला दाखव ना दम येतो.
आज
आज? हा मम्मी नाटक करू नको, लवकर सांग.
काय काय शिरा जेवायला शिरा.
जेवायला शिरा बापसाने खाल्लाय.
तर माझे पप्पा बोलताय जेवायला शिरा. मम्मी बोल ना यार, काय बनवते
काय खाणार आहे?
मी खाल्लाय ना वडापाव आता.
जेवायला, इज्जत मध्ये सांग.
अरे काय बनवू तू जेवण? अरे ताई तर बोलली मी माझं बनवून काय खाईल.
तू काय तुझं बनवून खाणार आहेस?
पप्पाला शिरा.
ए आज मॅगी खाऊया. पैसा टसंग ये पैसा नसंगी.
मम्मी कालचा गाजरचा हलवा होता त्याला.
ए हा, मम्मीने काल गाजरचा हलवा बनवलेला. गाईज तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा.
आणि त्याच्यात तूप तूप
शिरा आता कोण खातं जेवणाच्या टायमिंगला?
तूप कुठे आहे?
तर इथे मम्मीने आता मेथीची भाजी बनवत ठेवलेली आहे आणि एका साईडला इथे भाकरी बनवते. इथे बघू शकता तुम्ही, भाकरी चालू आहे.
आज छोट्या छोट्या भाकरी केल्या.
ही कोणती तांदळाची भाकर बनवतेस ना?
हा, डाळ भात दुपारचाच आहे आणि दही आहे.
आणि दुपारचा डाळ भात आहे. सो गरमी पण खूप चालू झालेली आहे, सो काय जास्त इतकं जेवण सुद्धा जात नाही. सो गाईज, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
आणि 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 हां, तर आज आम्ही खूप मजा केली आणि खूप दमलो सुद्धा रील्स वगैरे बनवून, आणि तुम्ही आमची मेहनत बघितलीच असेल. सो ठीक आहे, बाय.
सो चलो बाय.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय.
तिघे कुठे लावलंय?
मम्मी जोरात बाय बोल.
बाय.
Bye Bye.
bye.